Nagpur SRPF police भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न, 200 म्हणजे 0.4ची किती पट? आता सिम्पली ज्यावेळेस आपण च, चा, ची, चे, चा असा शब्द वापरतो, म्हणजे चाचा, चाची, चाचे कोणी आलं तर त्याचा अर्थ होतो गुणाकार. आता प्रश्न काय आहे, 200 म्हणजे 200 जर मी म्हटलं म्हणजे तर ती काय आहे, म्हणजे 0.4ची ची ची शब्द आला, त्याचा अर्थ मी सांगितलं चाचा, चाची, चाचे कोणी आलं तर आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार. तर काय केलं, 0.4ची किती पट आहे, आपल्याला पट माहिती नाही आहे तर मी इथे पट लिहू शकतो किंवा एक्स लिहितो की 0.4ची एक्स पट आहे. आता एक्स बरोबर काय येणार आहे, तर इकडे 200 होते, 200ला 200, हा 0.4 आहे, तिकडे छेदामध्ये पाठवलं आपण. आता याला सॉल्व करण्यासाठी काय करणार आहोत, इथला 0 काढण्यासाठी खाली छेदाला 10 गुणूया, वरती पण 10 गुणूया. हा 0 कटला कारण की याला 10 गुणला आपण, ठीक आहे. तर खाली राहिला 4, 200 गुणिला 10 भागीला 4, 4ने याला भाग दिला, 4 पंचे 20 आणि हा 0ला 0, 5 गुणी 50 गुणिला 10 म्हणजे किती होतील, 500. म्हणजेच काय, तर 0.4ची किती पट झाली ती 500 पट, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचे उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे डाऊट्स असतील, प्रश्न आहे, तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे, याच्यावरती QR code scan करा आणि याच्यावरती डायरेक्ट प्रश्न पाठवा. आणि जे विद्यार्थी क्लास अफोर्ड नाही करू शकत आहे बाहेर, त्यांच्यासाठी आपण फक्त 59 रुपयामध्ये गणिताचा फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज घेऊन आलेलो आहे. तर ते व्हिडिओज कोणते कोणते आहे त्यासाठी ह्या राईट साईडचा QR code scan करा. यूट्यूबलाच तुम्हाला जॉईन बटनावरती क्लिक केलं तर ते व्हिडिओज तुम्हाला तिथे अवेलेबल राहतील. धन्यवाद.